Nandurbar प्रतिनिधी. अक्कलकुवा तालुक्यातील मलगी परिसरातील काठी येथे 800 वर्ष जुनी दसरा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. सातपुड्यातील काठी संस्थानच्या राजा घराण्याकडून 1246 सालापासून दसरा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. 800 वर्षानंतर आजही काठी संस्थानचे वारसांकडून नवाय खांबा पूजन झाल्यानंतर राजघराण्यातील राजांच्या राजगादीची पूजा करण्यात येते. यानंतर 18व्या पिढीतील वारस राजे पृथ्वीसिंग पाडवी यांच्या हस्ते राजगादी पूजन करण्यात आल्यानंतर शर्यतीच्या 84 घोडेस्वारांनी सहभाग नोंदवला. यात गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातील घोडेस्वारांनी सहभाग नोंदवला. या घोडेस्वारांनी शर्यतीसाठी माननीय ॲडव्होकेट के.सी. पाडवी, माननीय गोवाल पाडवी साहेब यांच्या हस्ते घोड्याचे रेस शर्यतीच्या नारळ फोडून घोड्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेदरम्यान काठी संस्थानचे राजे पृथ्वीसिंग पाडवी, ग्रामस्थ, सरपंच, पोलीस पाटील सह माननीय खासदार गोवाल पाडवी, माननीय माजी मंत्री के.सी. पाडवी साहेब, सी.के. पाडवी, विक्रम पाडवी, रवींद्र पाडवी, प्रमोद वसावे, नुरजी वसावे व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या गोड्या जत्रेला उपस्थित होते.